फोर व्हीलर आली की एक कुत्रं रोजच त्या फोर व्हीलरवाल्याला भुंकायचं आणि त्याच्या मागं पळायचं, फोर व्हीलरवाल्याला भुंकायचं आणि त्याच्या मागं पळायचं. तो फोर व्हीलरवाला विचार करायचा की अरे, माझी तर ह्या कुत्र्याशी काही दुश्मनी नाही, मग हे कुत्रं मला बघितलेसच का भुंकतंय? मग त्यानं काय केलं माहिती आहे का? फोर व्हीलरवाल्यानं त्या कुत्र्याचा मालक कोण आहे बघितलं. मग त्या मालकाला भेटला आणि म्हणला, साहेब म्हणला, ह्या कुत्र्याचा काय प्रॉब्लेम आहे हो? म्हणला, ह्या कुत्र्याची माझी काही दुश्मनी नाही, काही नाही, पण हे तुमचं कुत्रं आहे ना, तर मला बघितलेसच, माझी गाडी आलेस का भुंकतं? तेव्हा मालक म्हणला, हे कुत्रं लय बैमान आहे म्हणला, तुकडे माझे खातंय म्हणला, तुकडे माझे खातंय आणि दुसरं कोणतरी काय खायला चांगलं टाकल म्हणून किंवा त्याचा स्वभावच आहे म्हणला तसा भुंकायचा. हे ना म्हणला, आता माझं घर सोडलं म्हणला. मग फोर व्हीलरवाला म्हणला, असं आहे का, ठीक आहे म्हणला. दुसऱ्या दिवशी फोर व्हीलर आली, कुत्रं त्याच वेगानं फोर व्हीलरच्या मागं पळायला लागलं आणि भुंकायला लागलं. फोर व्हीलरवाल्यानं फोर व्हीलर उभा केली, उभा केली आणि फक्त फोर व्हीलरमधून उतरला बरं का. कुत्रेनं शिपूट घालून जे सनाट पळालं ना, रोज एवढं भुंकणारं कुत्रं, फक्त फोर व्हीलरवाल्यानं फोर व्हीलरच्या खाली पाय टाकला की असं घाबरलं कुत्रं आणि पळालं. तर आता माझा हा व्हिडिओ खास कुत्र्यासाठी नव्हता. तर काही दिवसापूर्वी एक बाई लय भुंकायची, लय भुंकायची. काय भुंकायची सांगू का? जरांगे पाटलांच्या विरोधात, जरा नंग्या फक्त माझ्या समोर यावा कधी, मी त्याला अशी हानीन, अशी मारीन, तशी मारीन, भुंकायची. आता जरांगे पाटील पुणेमध्ये खूप वेळा आले बरं का, आता पण आले ते, खूप वेळा आले, खूप वेळा. बाई शेपूट घालून पळाली की, जे भुंकत होती ना, मी लय मारणार, मी लय मारणार, बाई शिपूट घालून पळाली. आता मला सांगा, आणि जरांगे पाटील काय असं चोरून लपून चोरासारखं येत नव्हते बरं का. 2-3 दिवसांआधी सांगायचे, सगळीकडं बातम्याला यायचं की जरांगे पाटील पुणेमध्ये येणार आहेत, जरांगे पाटील पुणेमध्ये येणार आहेत. जर खरंच तिच्या बुडात एवढा दम असता ना, तिच्या बुडात, तर जिथं जरांगे पाटील येणार आहेत ना, तिथं जाऊन खरंच मारलं असतं. पण ही बाई फक्त कॅमेरेसमोर भुंकणारी बाई आहे बरं का. बाईंची इज्जत काढणारी, एखाद्या बाईनं तिला असं भुंकायला विरोध केला तर त्या बाईच्या मग चारित्र्यावर डाग उडवणारी आणि समाजाला सांगते की मी महिलांसाठी लढा देते, महिलांच्या चारित्र्यावर डाग उडवू नका, असं समाजाला कंटिन्यू सांगत असते. म्हणजे थोडक्यात काय, तर ज्ञान सांगी लोकाला आणि शिंबूड आपल्या नाकाला. वेळोवेळी ती म्हणत असती, महिलांवर अत्याचार होतात, महिलांना असं करतात, महिलांना चारित्र्यावर डाग उडवतात, महिलांना गाणं बोलतात. आणि सगळ्यात घाण जर बायकाला कोण बोलत असेल तर ही नासकी बाई आहे.
नाही, आता मग मी काय करायची माहिती आहे का? जरांगे पाटील जेव्हा जेव्हा पुण्याला येतील, ती बाई जसं भुंकली ना, ती माझ्या फक्त एकदा समोर यावा, मी त्याला हानीन म्हणून. मग मी विचार केला की आता हे का माझं कसं आहे, हो का, फक्त हे लायसन मी अडकवलेलं नाही बरं का. ही जी माझ्या गळेतलं लायसन आहे हे अडकवलेलं नाही. आईबापांनी जेव्हा मला ह्या लायसनच्या मालकाच्या गळेत बांधलं ना, तेव्हापासून आम्ही दोघं सोबत आहेत. त्यामुळं काय व्हायचं, मी TV news बघायची, सॉरी मोबाईलवर. का तर आता त्या बाईनं भुंकलेली होती, जरांगे पाटील फक्त जरा नंग्या माझ्यासमोर आला की मी अशी हानीन, मी तशी हानीन, असं मारीन. मग मला काय वाटायचं, आता जरांगे पाटलाला मारलं की बरोबर मला वाटायचं बातम्या फितम्या येणार. म्हणून जेव्हा जेव्हा जरांगे पाटील पुण्याला आले की मी असं मोबाईलवर बघायची की हिनं खरंच मारलं काय की, हिनं खरंच मारलं काय की. आणि मोबाईलवर बघायचं कारण तुम्हाला सांगू का, जेव्हा जेव्हा जरांगे पाटील आल्यावर तिथं जरांगे पाटलांच्या आंदोलनाला ह्याला जायला माझ्या नवऱ्यानं मला म्हणजे लात मारून बाहेर काढलेलं नाही किंवा नवऱ्यानं सोडून दिलेलं नाही. कारण ही लायसन जसं आईबापांनी गळ्यात म्हणजे दिलं ना की बाबा ही आता तुझं ही आहे, तेव्हापासून मी नवरेपाशी असतंय. आता नवरा म्हणलं की बंधनं आले ना. कारण आता मी सगळ्या बायकाला म्हणत नाही बरं का, फक्त ही जी काही भुंकणारे लोक आहेत ना, मग आता कसं त्यांना धाकणा दरारा असतो, बंधन नसतं धाकणा. आता कितीतरी बायका आहेत म्हणजे त्रासाला कंटाळून नवऱ्याला सोडलेले किंवा कितीतरी अशा बायका आहेत, त्या बायका खरंच खूप मेहनतीनं परिवार सांभाळतात. पण काही बायका अशा बी आहेत हो की ह्या बायली बाहेर कुटाने करायचे असतात, बाहेर ह्यांचे कुटाने असतात, मग ह्यांना नवऱ्याचं बंधन सहन होत नाही. जानी गाय असती ना, जानी गाय, त्या जानी गाईसारखं शेपूटवरी करून उधळायची सवय असती, म्हणून ती स्वतः नवरा सोडून देतात. आणि मग अशा बायका काय करतात, स्वतःचा नवरा सोडून द्यायचा आणि मग लोकाचे धुणे धूत फिरायचं, लोकाचे धुणे धूत. का तर आता त्यांना बंधन राहिलेलं नसतं. तसं आमच्या आईबापांनी येसन घातली तेव्हा आमच्या नाकामध्ये, तेव्हापासून आम्ही बंधनात आहेत. त्यामुळं मग जिथं जरांगे पाटील इथं येतील तिथं मी जाऊ शकत नव्हते. पण मी मोबाईलवर बघायची की आज तरी बातमी येईल की भुंकणाऱ्या बाईनं मारलं काही की म्हणून. पण नाही, फक्त पण मला वाईट वाटायचं की अरे मी जाऊ शकत नाही, का तर नवऱ्याचं बंधन आहे, जाऊ शकत नाही. मग कसं असतंय, ही जी भुंकणारी बाई आहे ना, फक्त एवढंच काम करू शकते बरं का. हिच्या बुडामध्ये कशातच दम नाही, कशातच नाही. कारण आम्ही भरपूर अनुभव घेतलेला आहे बरं का त्या बाईचा, भरपूर अनुभव घेतला मी तर. आणि आत्ता एक आता पुढच्या व्हिडिओत सांगते.